माननीय पालकमंत्री नाशिक जिल्हा यांचे शुभ हस्ते ग्रामीण पोलीस दलातील नव्याने दाखल 75 मोटरसायकलचा लोकार्पण. नाशिक ग्रामीण पोलीस दलास प्राप्त झालेल्या नवीन 75 मोटरसायकलचा लोकार्पण सोहळा माननीय पालकमंत्री श्री दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते तसेच माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराडे, नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या उपस्थितीत आज रोजी नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालय, पोलीस परेड मैदान, आडगाव या ठिकाणी संपन्न झाला. नाशिक ग्रामीण पोलीस घटकात एकूण 40 पोलीस स्टेशन, 8 उपविभागीय पोलीस अधिकारी यांची कार्यालये, तर अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण व मालेगाव विभाग अशी एकूण 50 कार्यालये व इतर शाखा कार्यरत आहेत. सुमारे 3500 पोलीस अंमलदार व पोलीस अधिकारी कार्यरत असलेले जिल्हा ग्रामीण पोलीस दल सुमारे 15,000 चौरस किलोमीटर परिसरातील कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी सांभाळत आहेत. मागील काही दिवसांपासून जिल्हा ग्रामीण पोलिसांकडे वाहनाची कमतरता भासत होती. उपलब्ध असलेली वाहने मोठ्या प्रमाणावर निकामी झाल्याने पोलीस ठाण्यांच्या एकंदर कामकाजावर त्याचा विपरीत परिणाम होत होता. तसेच जिल्ह्यातील अतिदुर्गम भागांमध्ये कामकाजासाठी दुचाकी वाहनांची आवश्यकता होती. वृत्तसंकलन नाशिक तेज डिजिटल न्यूज, नाशिक.